स्पेशल यासाठी असा की ज्यांका ह्यो केक बनवूक येत नाही त्यांनी ही पूर्ण व्हिडिओ बघावी आणि ज्यांका ऑलरेडी केक बनवूक येता त्यांनी फक्त आमका कमेंट करून सांगा की केक कसो झालो होतो. तर चला मंडळीनो, व्हिडिओ सुरुवात करूया. तर केकला काय काय साहित्य लागता त्या या तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये समजात. तर चला मंडळी, सुरुवात करूया. तर आमका छोटो केक बनवचो होतो म्हणून आम्ही Tiger crunch म्हणून बिस्किटचं नाव असा, त्याचे आम्ही 5 रुपयाचे 10 पुडे आणलो. जर तुमका मोठो केक करूचो असा तर तुम्ही एक्स्ट्रा अजून बिस्किटा घेऊन त्या हिशोबाने तुम्ही केक बनवू शकता. तर चला, बिस्किटचे पुडे फोडून आपल्याक ते मिक्सराक लावचे असत. तर मिक्सरला लावून घेऊया मंडळीनो, बारीक करून घेऊया. आणि मिश्रण बारीक झाल्यानंतर तुमका अजून स्वीट हवे असत तर तुम्ही साखर टाकू शकतात. तर आम्ही पिठी साखर टाकलेला आणि त्यासोबत आम्ही काजू, बदाम, चॉकलेट हे कट करून टाकून ज्या टोपात करतालास त्याका तुम्ही Butter किंवा Butter Paper लावू शकता. आणि जा मिश्रण मिक्सराक लावून आपण बारीक केलेला त्या दुसऱ्या टोपात काढून घ्यावा. मिश्रण आणि दूध यांचा एकजीव करून बॅटर मीडियम करा. तुम्ही बघशालच आमचा व्हिडिओ, त्यात तुमका दिसत की कशा प्रकारे आमचा बॅटर मीडियम आम्ही करून घेतला, त्याप्रमाणे तुमका ठेवूचा असा. तर मंडळींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर आपल्या ह्यामध्ये इनो ॲड करूचा. इनो म्हणजे रेग्युलर इनो आपलं यूज करूचा. तुमका जेवढो इनो होयो तेवढं तुम्ही यूज करू शकता. तर असो बेटर आमचो रेडी झालेलो असा, असो तुमका करून घेवचो असा. जर तुमच्याकडे ओव्हन असा तर तुम्ही ओव्हनवर करू शकता, आमच्याकडे ओव्हन नाही म्हणून आम्ही कुकरमध्ये करतो. तर कुकरमध्ये आम्ही मीठ टाकून घेतलं याप्रमाणे आणि या गरम करून ठेवलं. आपलं बेटर रेडी करून झालेलो तो आपण जे काय आपण Butter लावला ज्या डब्यात, त्यात आपण ह्यो बेटर पूर्ण टाकून प्रॉपर शेपमध्ये, म्हणजे प्रॉपर आपल्याला जसं होयो तसं त्या डब्यामध्ये टाकून घेऊचा. या प्रकारे आपलं कुकर गरम झालेलं असा. तर यामध्ये आपला बेटर ठेवचा, पण त्याच्या आतमध्ये पूर्ण कुकरमध्ये ह्यो डबो ठेवचो नाही, तर त्यासाठी आपल्या जाळणी असा त्याच्यावरती आपल्या ह्यो डबो ठेवचो असा, कारण की तो खाली लागता नाही म्हणून.
त्यानंतर
कुकरचा झाकणा रबर आणि विदाऊट शिट्टीचो लावचा असा.
तुमचो केक रेडी झाल्यानंतर तुम्ही जे कट केलेला काजू, बदाम, चॉकलेट तर याच्यावरती टाकून घेऊचे आहेत आपल्या, जसे आम्ही टाकून घेतलं तसे. तर आपण कुकर टोटल 40 मिनटं आपण गॅसवर ठेवलेला होता, कारण की आपलो केक प्रॉपर पंप झालो नव्हतो म्हणून, कारण की त्या आपण चाकू घालून चेक करत होतो की झालो की नाही, झालं की नाही, असं तुम्ही पण चेक करू शकता. त्यानंतर तुमका एक प्लेट घेऊच्या आणि तो डब्यातलो त्या प्लेटवर काढून घेऊचा आणि परत केक आपल्या सरळ करूचा, जसं आम्ही करतो तसे. तर मंडळी या प्रकारे आपलो केक रेडी झालेलो असा. तर केक कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण तुमच्या घराकडे नक्की बनवा. तर चला मंडळी, भेटू पुढच्या नवीन भागात, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.